नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Parbhani तालुक्यातील मौजे पाथरा येथील श्याम काकडे या शेतकऱ्यानं महिंद्रा अर्जुन 555 हे ट्रॅक्टर खरेदी केले. त्यासाठी त्यांनी महिंद्रा फायनान्सकडून कर्ज प्रकरण केले होते. 6 महिन्याचा हप्ता होता. त्यांनी सुरळीत 6 हप्ते भरले आणि 7वा हप्ता थकीत झाला. तेव्हा एक हप्ता का थकला त्यासाठी त्यांचे ट्रॅक्टर कर्मचाऱ्यांनी शेतातून काम करत असताना ओढून नेले. त्यानंतर 15 दिवसापासून श्याम काकडे पैसे घेऊन फायनान्स कंपनीच्या कार्यालयात चकरा मारत होते, परंतु त्यांचे पैसे भरून घेण्यास टाळाटाळ करण्यात आली. त्यांना सांगण्यात आलं की संपूर्ण ट्रॅक्टर नील करावे लागेल तेव्हाच ट्रॅक्टर सोडण्यात येईल. तेव्हा आज स्वाभिमानीचे कार्यकर्ते व श्याम काकडे आणि शेतकरी मिळून महिंद्रा फायनान्सच्या कार्यालयात आले. तेव्हा वरील अधिकारी ट्रॅक्टरचे पैसे भरून घेण्यास टाळाटाळ करत होते. त्यामुळे संतप्त झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयाला कुलूप ठोकले. त्यानंतर 4 तासाने पैसे भरून घेऊन ट्रॅक्टर सोडून देतो म्हणून सांगण्यात आले. तेव्हा कार्यालयाचे कुलूप सायंकाळी 5 वाजता उघडण्यात आले. यानंतर शेतकऱ्यांनी पैसे भरले व ट्रॅक्टर सोडण्याचे आदेश दिले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने महिंद्रा फायनान्सला आम्ही कुलूप लावलेला आहे. शेतकऱ्याचं 6 हप्ते रेग्युलर भरल्यानंतर एक हप्ता थकला होता. ट्रॅक्टर ओढून आणला आणि ते 15 दिवस झालं पैसे घेऊन या ऑफिसमध्ये चकरा मारतंय, माझे पैसे घ्या, मला ट्रॅक्टर द्या पेरणीसाठी. परंतु हे फायनान्सवाले ते ट्रॅक्टर द्यायला तयार नाही, पूर्ण पैसे भर तेव्हा ट्रॅक्टर तुला मिळेल असं करत होते. ज्या वेळेस शेतकरी फाशी घ्यायला आला त्यावेळेस आम्हाला कळालं, आम्ही इथं आलो, त्याला फाशीपासून वाचवलं आणि या फायनान्सला आम्ही कुलूप लावलेले. जेव्हा ट्रॅक्टर देतील त्यावेळेसच हे कुलूप निघेल.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.